आवाज यांनी ज्या पद्धतीनं घेतले एकनाथ शिंदे यांच्याबद्दल देखील जे उद्धार काढले किंवा जे हातवारे वारे केले त्याबद्दल नेमकी आता शिवसैनिकांची भूमिका काय आणि हे कितपत योग्य आहे काय झालं मागाशी मी आपल्याशी बोललो ते चालू कराय काय काय लावला स्क्रीन आम्ही सभागृहाचं काम संपल्यानंतर म्हणजे तो विषय संपल्यानंतर काही माध्यमांच्या आपल्या प्रतिनिधींबरोबर बोलताना उभाटाचे विधानसभा सदस्य भास्कर जाधव याने आमच्या पक्षाचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री विधानपरिषद सभागृहाचे सभागृह नेते आदरणीय ने एकनाथजी साहेबांच्याबद्दल काही असंसदीय शब्द वापरून लाज वाटते का आदरणीय शिंदेसाहेबांना अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो आणि तुम्हाला एक मला व्हिडिओ माध्यमाला दाखवायचं आहे माझी विनंती आहे जर आपण काही चॅनेल्स ऑनलाईन असतील तर तो लगेच दाखवा किंवा तुम्ही नंतर ये ऑन एअर देणार असाल तर आम्ही तुम्हाला मुद्दामून हा व्हिडिओ दाखवतो जे उभाटाचे सदस्य भास्कर जाधव हो। आता मोठ्या मोठ्यानं बोलून सभागृहामध्ये खूप मोठा आव आणत होते एकेकाळी आत्ताच्या उभाटाच्या युवराजांच्याबद्दल भास्कर जाधवांनी काय स्टेटमेंट केलेलं आहे आणि त्यांचं कशा पद्धतीचं त्यांचं उल्लेख केलेला आहे याचा व्हिडिओ आमचे सन्माननीय मंत्री महोदय आशिष जयस्वाल साहेब आपल्याला दाखवतील या मधुया मध या ऑन कर आवाज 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 तुम्ही करा ही क्लिप आम्ही आपल्याला देत आहोत ज्या पद्धतीचं निष्ठा दाखवण्याचा प्रयत्न आहे शिवसेनेच्या प्रती स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर जेव्हा त्यांचा मासा मेला म्हणून जेव्हा अवमान झाला होता आणि तेव्हा जेव्हा त्यांना बाहेर काढण्यात आला होता त्यानंतर त्यांनी कशा पद्धतीचे वक्तव्य केले आणि कशा पद्धतीने त्यांनी टीका केली त्यांनी शिवसेना हा नामर्दसा पक्ष आहे अशा पद्धतीचं देखील एक विकृत वाक्य त्यांनी उच्चारलं होतं काही व्हिडिओ आम्ही आपल्याला या ठिकाणी देत हो। आहोत आणि त्यामुळे लक्षात येईल की हे जे नाटकं या ठिकाणी सुरू आहे आणि निष्ठा दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे खऱ्या अर्थाने त्याला काही अर्थ नाही आहे त्यांची कृती कशा पद्धतीची होती याचा व्हिडिओ आम्ही आज आपल्याला या ठिकाणी देत आहोत आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्राच्या जनतेला श्रीमान भास्कर जाधव यांनी केलेलं वक्तव्य आणि केलेली टीका ही जर आपण लोकांना दाखवली तर त्यांचं पितळ उघड पडेल एकच एक एक मिनिट थोडस आमचे सहकारी मंत्री महोदय आशिष जयस्वाल साहेबांनी ज्या माशाचा सा उल्लेख केला कदाचित जे आम्हा लोकांना माहिती आहे ते मासा प्रकरण काय आहे पण तुम्हाला थोडस जरा विस्तृत सांगावं लागेल त्याच्याशिवाय तुम्हाला संदर्भ आहे बरोबर ना हां त्याच्यामध्ये असा विषय आहे मातोश्री बंगल्यामध्ये एक परमप्रिय अशा पद्धतीचा मासा त्या ठिकाणी जोपासण्यात आला होता खरा मासा बर का पाण्यात राहतो तो पाण्यात राहतो मा, तो, तो मासा आपण आपल्याकडं पॉन्ड असतो का नाही घरामध्ये पाण्यामध्ये आपण मासे पाळतो तसा एक मासा थोडासा कोणाला तरी आवड होती म्हणून तिथं पाळला होता आणि एक दिवशी दुर्दैवानं काही कारणानं तो मासा मरण पावला आणि नेमकं त्या दिवशीच आज जे मोठ्या आवाजात उभाटाचे शेठ जाधव आदित्य ठाकरेंच्या जा बाजूने बोलतायत तेच भास्कर शेठ जाधव त्या ठिकाणी गेले होते मातोश्रीवर पण तिथं ते मासा मेल्यामुळं वातावरण दुःखी होतं त्यामुळं त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि आत मृत झाल्यामुळं मासा मरला होता पण तडपडत बाहेर भास्कर जाधव आले होते ही अवस्था भास्कर जाधवांची तिथं झाली होती हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे भास्कर जाधवांना आमचं एकच सांगण्या आम्हाला खूप गोष्टी सांगता येतात तुम्ही आम्ही एकेकाळी एकत्र होतो ठीक आहे तुमचा विचार आता वेगळा आहे आमचा विचार आता वेगळा आहे पण तुम्ही जर आमच्या नेत्याबद्दल लायकीन वगैरे असे शब्द काढाल तर त्याच्या दहापट पुढं जाऊन आम्हालासुद्धा बोलता येतं एवढं फक्त भास्कर शेटनी लक्षात ठेवा कुणी कुणाची लाच काढली म्हणण्यापेक्षा जेणे बॉडी बॅग घोटाळ्यामध्ये पैसे खाल्ले जेणे खिचडी घोटाळ्यामध्ये पैसे खाल्ले ज्यांनी मिठी नदीच्या गाळामध्ये पैसे खाल्ले त्यांना लाज वाटली नाही का त्यावेळी ह्याचं उत्तर देऊ द्या भास्कर जाधवने अगोदर आमच्या नेत्यांकडे एक बोट दाखवणारा चार बोटं तुमच्याकडे एवढं लक्षात ठेवा म्हणावं त्यामुळं आमचं शिवसेनेच्या वतीनं त्याला स्पष्ट सांगणं आहे आमच्या नेत्यांच्याबद्दल ठीक आहे आम्ही तुम्ही आम्ही आमदार आहोत तुम्ही आम्ही मंत्री आमदार आहोत आमच्याबद्दल एकमेकांबद्दल तुम्ही बोला आम्ही त्याला उत्तर देऊ पण जे आमचे नेते ज्यांना आम्ही नेता मानले ज्यांना महाराष्ट्रानं शिवसेनेचा मुख्य नेता म्हणून स्वीकारले मतदान करून लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत जनतेनं त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केलाय त्या आदरणीय एकनाथजी बद्दल जर इथून पुढं भास्कर शेर जाधवांकडनं किंवा उभाटाच्या कुठल्याही व्यक्तीकडनं जर अशा पद्धतीचं जर काय वक्तव्य केलं गेलं तर आम्ही मंत्री आहोत आमदार आहोत हे आम्ही बाजूला ठेवू आम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे शिवसैनिक आहोत आमच्यातल्या शिवसैनिकाप्रमाणे मग त्याला जशास तसं आमच्याकडनं उत्तर दिलं जाईल कुठं चर्चा आहे उपसभापतींच्या दालनामध्ये ब्रिफिंग घ्यायसाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब बसले होते कारण मान्य शिंदे साहेबांच्या दालनामध्ये खाली प्रचंड व्हिजिटर्सची आमदारांची भेटणाऱ्यांची गर्दी असते साहेबांना काही विधानसभेच्या आजच्या आणि उद्याच्या कामकाजाबाबतीतलं ब्रिफिंग घ्यायचं आहे थे ब्रीफिंग थे सर्थ, ते ब्रिफिंग ते घेतायत तिथं त्याचबरोबर काय आमदार आपले विधिमंडळातल्या पक्षासाठी कामासाठी साहेबांना भेटत आहेत आता माननीय मुख्यमंत्री यांची आणि उभाट्याचे नेते उद्धव ठाकरे साहेबांची बैठक झाली का नाही भेट झाली का नाही मला माहित नाही माहिती घेऊन सांग ओके तुम्ही बोलताय का ये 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 साहेब बोल नाही अगोदर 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 यामध्ये मला स्पष्ट करायला हवं आहे भास्करराव जाधव विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी मातोश्रीला खुश करण्याकरिता त्यांचा चाललेला हा खटाटोप आहे दुसरं काही नाही हे माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना सोडून गेले हे शरद पवार साहेबांना सोडून गेले मग आता विरोधी पक्षनेतेपद ने मिळवण्याकरिता ह्यांनी जे आता मातोश्रीची चाकरी करतायत हा त्यांचा त्याच्यामध्ये प्रयत्न आहे एकंदरीत सभागृहामध्ये मला सगळे नियम माहिती आहेत हे जा भासवायचा प्रयत्न करायचा दुसऱ्या बाजूला अध्यक्ष महोदयांचा अपमान करायचा बाहेर येऊन माननीय उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ साहेबांचा अपमान करायचा अशा पद्धती त्यांची निष्ठा ही गेले अनेक वर्ष महाराष्ट्र राज्याने पाहिलेली आहे आणि म्हणून मला वाटतं नाबर्दासारखी वक्तव्य करणं ह्याच्यामध्ये कुठलीही महानता नाही हे त्यांना मी आपल्या आपल्या माधव हे आम्ही त्यांना सांगू इच्छितो विषय मला वाटतं आज माननीय संभ्राजी देसाई साहेबांनी जो व्हिडिओ दाखवलेला आहे आशिष देशवाई साहेबांनी जो व्हिडिओ दाखवलेला आहे आदित्यजी ठाकरे यांचा मांजरीमधनं आवाज काढून त्यांची थट्टा करणारे हे त्यांचे निष्ठावंत भास्कर जाधव आहेत हेच भास्कर जाधव आहेत मग आता आदित्यंच्या बाजूला बसून मग त्यांना तो आवाज आठवत नाही का मग त्याने त्यांची केलेली मिमिक्री आठवत नाही का हा आमचा त्यांना प्रश्न आहे म्हणून मला वाटतं आपण विरोध करा एखादा शेवटी आपण विरोधी बाकावरती बसलेला आहात विरोध करणार ठीक आहे आपला तो अधिकार आहे परंतु अधिकार बजवत असताना जर का पाचडी सोडून शो, जर का आपण टीका केली तर मात्र आम्ही सहन करणार नाही माननीय सभापती मोदयांनी जर का निवेदन करायला सांगितलं असेल तर सरकारच्या वतीने निवेदन करण्यात येईल परंतु विरोधकांकडनं एकही पुरावे या बाबतीमध्ये कुठलेही दिले गेले नाहीत पुरावे असले त्यांनी आमच्याकडे द्यावेत त्याशेवढी आम्ही कारवाई नक्की करू फक्त वातावरण तयार करायचं एक खोटी गोष्ट महाराष्ट्राच्या जनतेसमोर भासवून दाखवायची मी मगाशी देखील सभागृहामध्ये सांगितलं जी काही तक्रार नाशिक आणि ठाण्याच्या संबंधीमध्ये होती ती हनी ट्रॅपची नव्हती एखाद्या वैयक्तिक व्यक्तीवरती केलेली तक्रार होती त्याच्यामध्ये त्यांनी दोघांनी तक्रार मागे घेतली विषय संपला चुकीचं आहे आणि त्यांनी दावा केलाय सगळे आहे त्यांनी ती पेन ड्राईव्ह सभागृह फक्त हात वर करून दाखवली त्यांनी पटलाव कारण ठेवली ठेवली अध्यक्षांकडे द्यायची अध्यक्षांना त्यांनी पेन ड्राईव्ह द्यायची होती तरी आमच्याकडे द्यायची होती आम्ही कारवाई करू ना आम्ही कारवाई करू त्यांनी साहेब सरकारकडे निवेदन मागितलेलं आहे सरकारने निवेदन न दिल्यास ते माध्यमांसमोर देखील असं ते म्हटलेले आहेत आता माननीय सभापती महोदयांनी आता निवेदन देण्याकरता जर का सांगितलं असेल कारण त्यावेळेस आम्ही सभा नव्हतो पण सांगितलं असेल तर नक्कीच शासना सरकारकडनं निवेदन करण्यात येईल प्रश्न असा राहिला की पुरावे जर का असतील तर तुम्ही देत का नाही शासनाकडे किंवा अध्यक्ष महोदयांकडे फक्त निवेदनाची मागणी करताय तुम्ही काही बातम्यांमध्ये तुम्ही ही गोष्ट ऐकली म्हणून शासनाने निवेदन करायचं असं कुठला लिखित नियम आहे म्हणून मला वाटतं फक्त शासनाची बदनामी करण्यासाठी सरकारची बदनामी करण्याकरता या अधिवेशनामध्ये विरोधकांना एकही एक मुद्द्यावरणा तिथे म्हणजे आम्हाला विरोध करता आलेला नाही या अधिवेशनामध्ये तीन आठवडा आता उद्या शेवटचा दिवस आहे तीन आठवड्यामध्ये विरोधकांच्याकडनं कुठल्याही आमच्या एकाही गोष्टीवरती निर्णयावरती त्यांना आक्षेप घेता आलेला नाही आणि म्हणून मला वाटतं आम विरोधकांचं अस्तित्व जे रोपा सुद्धा नव्वद टक्के संपलेले आहे जे दहा टक्के उरले ते दाखवण्याच्या प्रयत्नामध्ये सरकारची बदनामी करून हा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट